नमस्कार, मी अमित परब. माझा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणामध्ये जागा विकत घेण्यास माझी या ठिकाणी मदत होऊ शकते. तर मंडळी, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यामध्ये आणि संगमेश्वर तालुक्यामध्ये असलेली ही शेतजमीन आहे. टोटली ब्याऐंशी गुंठेची ही शेतजमीन आहे. मुंबई गोवा हायवेपासून ही जागा आतमध्ये आठ किलोमीटर अंतरावर ग्रामीण भागामध्ये असलेली ही जागा आहे. संगमेश्वरमध्ये असलेली ही जागा आहे. मुंबई गोवा हायवेपासून आतमध्ये ही आठ किलोमीटर अंतरावर गाव वस्तीमध्ये गाव वस्तीच्या थोडीशी बाजूला असलेली ही जागा आहे. ब्याऐंशी गुंठेचा हा प्लॉट आहे, शेत जमिनीचा प्लॉट आहे. या जागेमध्ये तुम्ही बांबू शेती करू शकता, आंबा शेती करू शकता, काजूची शेती करू शकता किंवा सागवन असेल किंवा चंदन लागवड असेल, अशी वेगवेगळ्या प्रकारची शेत या जागेमध्ये शेतजमी शेतजमिनीमध्ये तुम्ही लागवड करू शकता. अशी ही जागा आहे. टोटली ब्याऐंशी गुंठेची जागा, डांबरी रोडला टच आणि वाडी वस्तीपासून थोडीशी बाजूला असलेली ही जागा आहे. हा तुम्ही बघता हा एस टीचा रोड आहे, डांबरी रोड. या डांबरी रोडपासून आतमध्ये हा रस्ता गेलेला आहे. तीनशे मीटरचा हा डांबरी रोड आतमध्ये गेलेला आहे आणि ह्या रोडला टचमध्ये असलेली जागा आहे. टोटली ब्याऐंशी गुंठेची जागा. जर तुम्ही या जुलैमध्ये लागवडीसाठी जागा शोधत असाल, इन्व्हेस्टमेंट म्हणून जागा शोधत असाल, गुंतवणूक म्हणून जागा शोधत असाल तर नक्कीच आजचा प्लॉट हा तुमच्यासाठी आहे. टोटली ब्याऐंशी गुंठेची जागा या ठिकाणी तुम्हाला आठ लाख रुपयामध्ये ही जागा पूर्ण मिळून जाणार आहे. तर मंडळी, वेळ घालवू नका, जागा चांगली आहे, या जागेला व्हिजिट करा आणि ह्या जागेची अधिकाधिक माहिती घ्या. तर मंडळी, हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. या जागेची पूर्ण माहिती या ठिकाणी मी देतो आहे. मुंबई आणि पुण्यापासून ही जागा तीनशे किलोमीटरच्या अंतरावर आहे, म्हणजे पाच ते सहा तास तुम्हाला या ठिकाणी पोहोचण्यास लागू शकतात. तुमच्या गाडीने या ठिकाणी तुम्ही पाच ते सहा तासामध्ये पोहोचू शकता. तसेच कोल्हापूरपासून तुम्ही येणार असाल तर दोन ते तीन तासामध्ये तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकता. तर मंडळी, अशी ही जागा आहे. मुंबई गोवा हायवेपासून आठ किलोमीटरच्या अंतरावर जागा आहे. वाडी वस्तीपासून तीनशे किलोमीटरच्या आतमध्ये असलेली ही जागा आहे. तसेच रेल्वे स्टेशनपासून जे संगमेश्वरचं रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे स्टेशनपासून ही जागा नऊ किलोमीटरच्या अंतरावर ही जागा आहे. जे लोक शेतीसाठी जागा शोधत असतील, लागवडीसाठी जागा शोधत असतील आणि ह्या जुलैमध्ये त्यांना प्लांटेशन करायचं असेल, बांबू प्लांटेशन करायचं असेल किंवा पायनॅपलची लागवड करायची असेल, अननसची लागवड करायची असेल किंवा सागवानाची लागवड करायची असेल किंवा कोणतीही शे शेती तुम्हाला या ठिकाणी फळबागाची शेती करायची असेल, आंबा काजूची, तर नक्कीच त्यासाठी हा उपयुक्त असा हा प्लॉट आहे. खूप रिजनेबल रेटमध्ये ही आम्ही जागा विकतो आहे. आठ लाख रुपयामध्ये संपूर्ण जागा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला आम्ही या ठिकाणी या जागेची पूर्ण मोजणी करून देणार आहोत. तसेच प्लॉटची पूर्ण साफसफाई तुम्हाला या ठिकाणी करून दिली जाईल. पूर्ण डिमार्केशन या ठिकाणी तुम्हाला करून दिलं जाणार आहे. फक्त खरेदीचा खर्च आहे तो तुम्हाला करावा लागेल. बाकीचा सगळा प्लॉट, मोजणी, साफसफाई तुम्हाला आठ लाख रुपयामध्ये या ठिकाणी आम्ही देणार आहोत. तर नक्कीच मंडळी अशी ही जागा आहे. इन्व्हेस्टमेंट म्हणून तुम्ही जागा शोधत असाल आणि ज्या लोकांकडं राजस्थानी शेतकरी दाखला बनवून ठेवलेला आहे आणि त्यांना जो कन्वर्ट करून घ्यायचा असेल शेतीमध्ये, महाराष्ट्रीयन शेतजमिनीमध्ये राजस्थानी शेतकरी दाखला तुम्हाला कन्वर्ट करून घ्यायचा असेल तर त्या लोकांसाठी सुद्धा ही जागा अतिउत्तम आहे, अप्रतिम जागा आहे. नक्कीच या जागेमध्ये गुंतवणूक करा. आज तुम्ही गुंतवणूक केला तर उद्या तुम्हाला हेवी रिटर्न्स या ठिकाणी मिळू शकतात. ही जागा शेतीची आहे, त्याच्यामुळे तुमच्याकडं शेतकरी दाखला नसेल तरीसुद्धा आम्ही या ठिकाणी शेतकरी दाखला कमी प बजेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी मी बनवून देत असतो. तीस हजार रुपयामध्ये राजस्थानी शेतकरी दाखला तुम्हाला या ठिकाणी बनवून दिला जाईल. तर मंडळी शेतकरी दाखल्यासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी फोन करू शकता. तर मंडळी अशा प्रकारची जागा आहे, शेत जमिनीची जागा आहे, कमी बजेटमध्ये आहे, एकच मालक आहे, जास्त सातबाऱ्याला नावं नाही आहेत, एकच मालकीची जमीन असलेली ही जागा आहे. वर्ग एकची जमीन आहे, क्लिअर टायटल असलेली जागा आहे. पूर्ण डॉक्युमेंट याचे पंचावन्न छप्पनपासून सगळे सातबारे उतारे या ठिकाणी आपल्याला मिळून जातील. पूर्ण फेरफार या ठिकाणी तुम्हाला मिळून जातील. वकील सर्च रिपोर्ट क्लिअर असलेली ही जागा आहे. तुम्ही पेपर नोटीस देऊ शकता आणि ही जागा विकत घेऊ शकता. तर नक्कीच मंडळी जागा चांगली आहे, वेळ घालवू नका, या जागेला लवकरात लवकर भेट देऊन ही जागा विकत घ्या. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया नवनवीन जागेच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you thank you.